अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
पेठ वडगाव, तालुका हातकणंगले येथील आदर्श गुरुकुल शिक्षण समूहातील ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल येथे आयोजित महात्मा गांधी विचार संस्कार परीक्षेच्या मार्गदर्शनपर कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर घुगरे म्हणाले की महात्मा गांधीजींचे विचार आणि संस्कार हे मानवतावादी व विश्वव्यापक असून त्यांच्या जीवनातून आपण शांततामय संघर्षाची शक्ती, नैतिक नेतृत्वाचे महत्त्व आणि सामाजिक समतेची दृष्टी शिकतो. आजच्या काळात महात्मा गांधी यांच्या विचारांचे महत्त्व अधिक वाढले आहे. विद्यार्थ्यांमध्ये गांधी विचार रुजवण्यासाठी या परीक्षेचे आयोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. या परीक्षेत जवळपास दोनशे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. दरम्यान या कार्यक्रमास संस्थेचे सचिव व मुख्याध्यापिका so M D Ghugare, green valley public स्कूलचे मुख्याध्यापक व्ही एस डोईजड, पर्यवेक्षक एस जी जाधव, प्रशासक एस ए पाटील, विभाग प्रमुख एस एस गिरो गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.